तण नियंत्रणामध्ये ऊस जर छोटा असेल, म्हणजे दोन महिन्याचा असताना two four D plus metribuzin plus Take Up. Widmar super आपल्याला घ्यायचं आहे शंभर मिली म्हणजे टू फोर डी. टाटा मेट्री आपल्याला घ्यायचं पस्तीस ग्राम, टेकअप आपल्याला घ्यायचं पन्नास मिली. टेकअपमुळे ऊस तणनाशकाच्या इफेक्टने जो पिवळा पडतो तो पडणार नाही. हा एक पर्याय आहे. दुसरा पर्याय, ऊस मोठा असल्यास तमर शंभर ग्राम, विडमार सुपर शंभर मिली, टेकअप पन्नास मिली. याच्यामध्ये आपल्याला शंभर टक्के हा पर्याय तर अतिशय बेस्ट आहे. म्हणजे तमर सारखे रिझल्ट ऊसामध्ये नाही, शंभर टक्के तण नियंत्रण आपल्याला करता येईल. लवाळ्यासारखा जर प्रॉब्लेम असेल तर आपण सेम्प्राचाही वापर करू शकतो, पण त्याच्याने मेन क्रॉपला जितकं तणनाशक हेवी ड्युटी असेल तेवढं मेन क्रॉपला फटका बसेल आणि म्हणून टेकअपचा वापर आपण या ठिकाणी करायचा आहे. कॅलरीज एक्स्ट्रा चौदाशे मिली किंवा बाराशे मिली वेस्निट, हे पण एक छान अ, तणनाशक आहे नवीन आलेलं बीएसएफचं, किंवा टिंजर तीस मिली आणि पाचशे मिली टेकअप प्रति एकर, या पद्धतीने सुद्धा आपण तणनाशक करू शकतो. म्हणजे तीन पर्याय आपल्याकडे तणनाशकाचे आहेत, two four D plus मेट्री, तमर प्लस विडमार किंवा कॅलरीज किंवा वेस्निट. सेम्प्रा साडेतीन ग्राम, तीन पॉईंट सहा ग्राम प्रतिपंप इतर तणनाशकासोबत जिथे लवाळा आहे तिथे फवारणी करू शकतात, पण वापरताना मेन क्रॉपला फटका बसणार नाही याची काळजी घ्या.